जय महाराष्ट्र. मी अजिज खान, आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
भारत भ्रमण फिरण्याचा बेत फसला. बुलढाणा अर्बन बँकेतील 57 लाख रुपये सोने चोरणाऱ्या चोरांना 18 दिवसात पुण्याहून अटक. पोलीस स्टेशन बिटरगावची दमदार कारवाई. चोरलेले सोने केले हस्तगत. प्रेस कॉन्फरन्स घेत ठाणेदार शिंदे यांनी NATV India न्यूजला दिली माहिती.
आरोपी क्रमांक 2 साथीदार रामेश्वर गजानन धुमाळे, राहणार बेलखेड, तालुका उमरखेड यांच्या मदतीने बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटी शाखा ढाणकी येथून दिनांक 2/8/2025 रोजी दोघांनी संगनमत आहे. उमेश वाघ बँकेमध्ये त्याने बँकेच्या लॉकरमधून 565 ग्रॅम सोने, ज्याची किंमत 57 लाख रुपये आहे, अशी लॉकरमधून चोरी करून घेऊन पळून गेले होते. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन बिटरगाव येथे गुन्हा दाखल आहे. पाठीमागे लावून दिनांक 21/8/2025 रोजी आरोपी पिंपरी चिंचवड, पुणे येथे असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. सायबर सेलने यामध्ये आम्हाला खूप मदत केली. आमची टीम रवाना होऊन आरोपीस ताब्यात घेतले आणि आरोपीने गुन्ह्यात चोरी केलेला जो माल आहे तो त्याचे घरी कोट्यामध्ये शेतामध्ये लपवून ठेवला होता, तो आम्ही जप्त केला. त्यामध्ये उर्वरित जो मुद्देमाल आहे 14 ग्रॅम सोनं आहे. 14 ग्रॅम सोनं आरोपीने कुठेतरी विक्री केलेले आहे किंवा घरी कुठेतरी लपवून ठेवले आहे, ते PCR दरम्यान आम्ही ते रिकव्हर करणार आहोत. आता 15 दिवसाचा कालावधी आहे. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आरोपीने दररोज 2-4 पाकिट 2-4 पाकिट जे असेल ते आता निश्चितपणे त्याचा जो आम्ही PCR दरम्यान त्याला विचारपूस करून त्याने सोनं कशा प्रकारे नेलं, काय नाही, त्याचा साथीदार कसा, त्याचा रोल काय, याबाबत सुद्धा अधिक तपास चालू आहे.
100%
परवा रात्रीच अटक केलेली आहे. काल हे रिकवर झालं आहे मुद्देमाल. PCR कालच घेतला आहे. तपास अजून बाकीच आहे. त्याला विचारपूस करायला टाईम घेतला आहे.
NATV India न्यूजसाठी सुधाकर बाबुळकर, ढाणकी.